जे कोणी नाही बोलणार ते मी बोलणार, खरं बोलणार, मनात घालणार. नमस्कार मित्रांनो, आजपासून तुमचं आजारी पडायचं पूर्णपणे बंद म्हणजे बंद. हे मी सांगत आहे, हे तुम्ही लिहून घ्या. मी असं का बोलत आहे याचं खूप मोठं कारण आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुमच्या घरामध्ये, तुमच्या घरातील किचनमध्ये, किचनमध्ये असणाऱ्या मसाल्याच्या डब्यामध्ये काही खडे मसाले असतात. ते खड्या मसाल्यांचा वापर योग्य तसा कसा करायचा व निरोगी आपण कसं राहायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी आजच्या खड्या मसाल्याबद्दल बोलणार आहे, तो म्हणजे धनिया. या धनियाच्या बिया खूप गुणकारी आहेत. तर या धनियाच्या बिया वापरून तुम्ही निरोगी कसं राहू शकता? या धनियाच्या बिया वापरून तुमची पाचनशक्ती सुधारू शकते, तुमच्या शरीरातील ॲसिडिटी कमी होते, तुमचे गॅसेस कमी होतात, तुम्हाला पोट हलकं जाणवेल, तुमची भूकही वाढेल. तसेच तुम्हाला ज्यावेळेला ताप येतो त्यावेळेला ह्या धनियाच्या बिया गरम पाण्यामध्ये उकळा, त्या पाण्याचे सेवन करा, तुमच्या शरीरातील उष्णता लगेचच कमी होईल, तुम्हाला हलकं हलकं वाटेल व तुमच्या लघवीच्या वाटे तुमच्या शरीरातील विषारी घटक निघून जातील. तर मित्रांनो, त्याचा अनेक फायदा असा आहे की तुमच्या डायबिटिकवरही खूप मोठं नियंत्रण आणतं, मधुमेहावर खूप मोठा फायदा याचा, शरीरातील शुगर कमी करतं. तर मित्रांनो, तर अजून एक ह्याचा फायदा म्हणजे असा आहे की तुमचे त्वचारोग, तुमच्या त्वचारोग असेल, चेहऱ्यावरती डाग असतील, चेहऱ्यावरती पुरळ असतील, तर मित्रांनो हे तुमचे रक्त शुद्ध करते, त्वचेचे रोग पूर्णपणे घालवून टाकते. त्याच्यासाठी या धनियाच्या बियाचे पाणी चेहऱ्यावर फवारा किंवा त्याचे सेवन करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर लघवीचा त्रास असेल, लघवी जास्त होते, कमी होते किंवा लघवीच्या ठिकाणी जळजळते, तर ह्याच्यामुळे तुमची लघवी स्वच्छ व साफ होईल. तर मित्रांनो, त्याचा अनेक फायदा असा आहे की तुमची सांधेदुखी असेल, शरीरावरती सुजन असेल, तर ह्याच्यामध्ये अँटी इन्फ्लामेटरी घटक असल्यामुळे शरीरावरची सुजन व तुमचे जॉईंट पेन्स हे पूर्णपणे कमी करते. तसेच मि मित्रांनो, तर तुम्हाला रक्तदाबाचा त्रास असेल तर धनियाच्या बियाच्या सेवनामुळे तुमचे शरीर हे शांत करते व तुम्हाला रक्तदाबाचा त्रासही कमी होतो. मित्रांनो, हे झाले याचे फायदे. तर याचा वापर कसा करायचा? तर ह्याचा पहिला वापर असा करायचा की रात्री एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा धनियाच्या बिया ह्या भिजत घाला. सकाळी उठल्यानंतर ते पाणी गरम करा, ते पाणी शोधा व प्या. त्यामुळे तुमची ॲसिडिटी कमी होईल व पाचनशक्तीही वाढेल. दुसरा याचा काढा म्हणूनही उपयोग केला जातो. तर तो कसा, एक चमचा धनिया, एक चमचे जिरे व थोडं आलं घ्या, ते चांगल्या पद्धतीने उकळा व ते गाळून प्या. त्यामुळे तुमचा सर्दी खोकला निघून जाईल. ह्याचा आता तुमच्या त्वचा रोगासाठी कसा वापर करायचा? तर ह्याची पेस्ट करायची, त्याच्याबरोबर गुलाब पाणी मिक्स करायचं, ती पेस्ट चेहऱ्यावर लावायची. त्यामुळे चेहऱ्यावरती डाग किंवा चेहऱ्यावरती तुमचे काही जे काही स्पॉट असतील, पिंपल्स असतील ते निघून जा जाईल व तुमच्या ते चेहरा हा चेहऱ्याला ग्लोसुद्धा येईल. तर मित्रांनो, शेवटी कसं आहे, ही माहिती झाली ऑर्गॅनिक, आपला प्रोडक्ट आहे नैसर्गिक. अधिक माहितीसाठी किंवा पुढील नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, अधिक माहितीसाठी डी एम करा. धन्यवाद मित्रांनो.